माझं नाव नितीन कारिया आहे आणि माझी इंडस्ट्रीयल कन्स्ट्रक्शनचा बिझनेस आहे माझा. माझ्या वडिलांनी 1958मध्ये फॉर्म केली पुण्याला. मी कन्स्ट्रक्शन चालू केलं. मी त्यांना 1970मध्ये जॉईन झालो आणि थर्ड जनरेशन म्हणजे माझा मुलगा पण आहे, who is now 50 years old. He join me us in 95. सध्या आमच्या कंपनीचे टर्नओव्हर अराउंड 300 CR आहे. सोलारची ॲक्च्युली मी एक हनीवेल टर्बो म्हणून एक प्लांट केला होता. त्यांनी जो प्लॉट होता एवढा चांगला होता की it is all south facing roof होतं सगळं. तर त्याच्यानंतर एक इंटरेस्ट मला आला आणि दुसरं युनिव्हर्सिटीमध्ये आयुका म्हणून एक आहे, तिथे एक व्हर्टिकल त्यांनी सरफेसमध्ये सोलरचं केलं. तेव्हापासून मी इंटरेस्टेड होतो. तर त्या सर्चिंगमध्ये मी सगळे सोलरचे बघत होतो. तेव्हा आमचे एक फ्रेंड होते जाधव म्हणून, त्यांच्याकडे एक मुरकुटे म्हणून यायचे आणि ते मुरकुटेंचा प्रोजेक्टवरती दीपकनी काम केलं होतं, Deepak Tingre. Actually I was about to finalize with some other party and he was referred to me. मग मी त्याला पण बोलवलं, काय त्याची कॅपॅसिटी वगैरे, कसं काय करतो तो. आणि सगळ्यापेक्षा त्याची जे इन्फॉर्मेशन किंवा त्याचं जे काही नॉलेज होतं फार चांगलं होतं, उच्च प्रतीचं होतं किंवा त्याला अपडेटेड सगळं नॉलेज होतं. त्यांनी माझ्या घरी केलं, ते गोशाळेचं पण काम दिलं सोलरचं आणि आमच्या इकडे पण दिलं ऑफिसमध्ये. मी सांगितलं आपल्याला जे सगळ्यात बेस्ट आहे ते करायचे. माझ्याबरोबर तिथे माझे एक मित्र आहे सोसायटीमध्ये, त्यांचे पण काम त्यांनी केलं. आमच्या दोघांचे सायमल्टेनियस केलं आणि we both आले. तो व्यवस्थित करतो, तो I am extremely happy.